नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये सन 2020 ते 2022 या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे तसेच मालमत्तेचे मोठे नुकसान झाले होते. यामध्ये अवकाळी पाऊस, अतिवृष्टी व बऱ्याच ठिकाणी नदी नाल्यांना पूर येऊन नुकसान झाले होते. मित्रांनो, तत्कालीन सरकारने शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे व मालमत्तेचे जे नुकसान झाले होते त्यांचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले होते व अशा आपत्तीग्रस्तांना मदत जाहीर सुद्धा केली होती. मात्र विविध अनेक कारणामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अद्याप nuksan bharpai मिळालेली नव्हती. मित्रांनो, याबाबत आता शासनाने दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत GR प्रकाशित करून आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा दिला होता. मात्र अद्याप निधीच उपलब्ध न झाल्यामुळे प्रत्यक्ष मदत निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. मात्र आता या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने दिनांक 27 मार्च 2024 रोजी निधी वितरित करण्याबाबत अधिकृत शुद्धीपत्रक प्रकाशित केले आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने दिनांक 27 मार्च 2024 रोजी हे शुद्धीपत्रक प्रकाशित केलेले आहे आणि या शुद्धीपत्रकाचं टायटल आहे, राज्यात सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत शुद्धीपत्रक. मित्रांनो, या शुद्धीपत्रकामध्ये काय माहिती दिलेली आहे ते या ठिकाणी पाहूयात. सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी समक्रमांकाच्या दिनांक 21/2/2024च्या शासन निर्णयान्वये निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली एकूण रक्कम 106,64,94,000 फक्त ऐवजी या ठिकाणी आता रुपये 112,39,21,000 फक्त इतकी वाचावी सुधारित प्रपत्र सोबत जोडलेले आहे. म्हणजे मित्रांनो, आधी जी रक्कम या ठिकाणी शासनाकडून मंजूर करण्यात आलेली होती त्या रकमेमध्ये या ठिकाणी वाढ करण्यात आलेली आहे आणि आता हा जो निधी शासनाकडून उपलब्ध करून देण्यात आलेला आहे हा निधी लवकरच या ठिकाणी शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यास या ठिकाणी सुरुवात होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे शुद्धीपत्रक हवे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेले आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.